जय महाराष्ट्र. महाराष्ट्र नवनिर्माण सेना सातारा शहराच्या वतीने आज सातारा नगरपालिकेचे अतिरिक्त मुख्याधिकारी श्री दामले साहेब तसेच बांधकाम विभागाचे छिद्रे आणि आरोग्य विभागाचे टोपे यांना समक्ष निवेदन दिल्या देण्यात आलेले आहे. निवेदनाचा विषय असा आहे की सातारा शहरामध्ये शाहूनगर असेल, जो सातारा शहरामध्ये प्रामुख्याने उपविभाग शहराला जोडलेला आहे, त्या विभागामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेले आहेत आणि हे या खड्ड्यामध्ये पाणी साचत आहे, पाणी गढूळ पाणी लोकांच्या अंगावर उडत आहे. सध्या आता शाळेचा शाळेचे दिवस चालू झाले असल्यामुळे विद्यार्थ्यांची मोठ्या प्रमाणात गैरसोय होत आहे. सातारा शहरामध्ये विविध ठिकाणी मोठ्या प्रमाणात खड्डे प पडलेले आहेत. सातारा शहरातील मोनार्कपासून शाहूनगरमध्ये जाणारा रोड आहे, त्याची अवस्था अत्यंत बिकट झालेली आहे. शाहूनगरवासियां च्या जे शाहूनगरवासी वासीय जे आहेत, शाहूनगरमध्ये राहणारे जे लोक आहेत त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात डबकी साचलेली आहे आणि डासांचा प्रादुर्भाव होऊन डेंग्यू सदृश्य परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण झालेली आहे. या सर्वस्वी नगरपालिकेचा बांधकाम विभाग जबाबदार आहे असं माझं प्रामाणिक मत आहे. त्याबाबत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने हा विषय घेऊन या विषयाला वाचा फोडण्यासाठी संबंधितांना निवेदन दिलेलं आहे. आज या शाहूनगरमध्ये मधील पाणी पुरव पा पाण्याची सोय व्हावी यासाठी मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी पाण्याची पाईपलाईन टाकण्याचं काम चालू आहे. येणाऱ्या काळामध्ये पाण्याची व्यवस्था होईल, पण ज्या पद्धतीनं या त्या ठिकाणी काम चाललेलं आहे, ज्या पद्धतीनं त्या ठिकाणी पाण्याच्या पाईपलाईन्स खोद खोदून त्या परत वरच्यावर अशा मुजवण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्याच्यामुळं दोन्ही बाजूच्या पाईपलाईन्स खोलल्यामुळेच त्या ठिकाणी दलदल झालेली आहे. डासांचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात झालेला आहे. मी आज नगरपालिका प्रशासनाला विनंती निवेदन केलेलं आहे की या सं संबंधित ठिकाणी जे खड्डे पुट पडले ते त्वरित मुजवावेत व जे डा ज्या ठिकाणी पाण्याची डबकी साचलेली आहे त्या ठिकाणी स डेंग्यूची जी काही आपली फवारणी असेल ही प्रत्येक सातारा शहरातील प्रत्येक प्रभागामध्ये आपण चालू करावी. याचे प्रचंड जे रुग्ण आहेत ते या ठिकाणी वाढलेले आहेत आणि संबंधित द निवेदनाची दखल घेतली नाही तर येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना मोठ्या प्रमाणात आक्रमक आंदोलन करेल, रस्ता रोको करेल व या खड्ड्यांमुळे जर एखादी कोणत्या प्रकारची जर जीवित व वित्तहानी होऊन कोणत्या प्रकारचा अपघात झाला तर याची सर्वस्वी जबाबदारी संबंधित विभागाची असेल आणि त्यासाठी कायदेशीर लढाईसुद्धा महाराष्ट्र नवनिर्माण सेना लढणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. तसेच सार्वजनिक बांधकाम विभाग पोवे नाका या ठिकाणी डेप्युटी सन्माननीय खैरमोडे साहेब यांना सुद्धा या संदर्भात निवेदनाची प्रत आम्ही पाठवलेली आहे. त्यांच्या अखत्यारीत असणारा शाहूपुरीपासून जो I T I road आहे आणि जो आपला पेंढारकर हॉस्पिटल जे आहे वाय सी कॉलेजच्या समोरचा जो विभाग आहे तो सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अखत्यारीत आहे. या ठिकाणी त्या ठिकाणी सुद्धा खड्डे त्यांनी तो त्वरित मुजवावेत, अन्यथा मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी एक अपघात होण्याची शक्यता आहे. या कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार जर घडला तर कार्यकारी अभियंता किंवा डेप्युटी हे या या सर्व या सगळ्याचे जबाबदार असतील आणि त्यांच्या विभागावर सुद्धा ह्याच पद्धतीनं आक्रमकपणे आंदोलन करण्यात येईल.